नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात पुरुषोत्तम रोहनकर लिखित सुखाच्या शोधात ह्या कथासंग्रहातील एक अनोखी कथा जीवनदान. अभिवाचन Prshuram Sondge. जेव्हा त्यानं डोळे उघडले तेव्हा समोर एक सुंदर तरुणी उभी होती. बाजूला डॉक्टर होते, नर्स होते आणि त्याचं सारं शरीर बँडेजमध्ये बांधलेलं होतं. डोकं बँडेजमध्ये होतं, बँडेजमध्ये नव्हते फक्त डोळे. त्याच्या डोळ्यासमोर प्रशस्त हॉस्पिटल दिसत होते. समोर तरुणी बोलत होती, डॉक्टर हे कसं झालं आहे? हे महाशय रात्री दारू पिऊन चर्च रोडवरून स्टेशनकडे येणाऱ्या सडकीनं होते. विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव वेगाच्या ट्रकनं यांच्या अशा चिंधड्या केल्या. नंतर आम्हाला फोन आला, ॲम्ब्युलन्स पाठवली आणि भरती केलं. सारं शरीर बँडेजमध्ये बांधावं लागेल. आणि डॉक्टर त्याची नाडी पाहू लागले. नंतर नर्स बोलली, दोन दिवसापासून बेहोश होते, पण आत्ता कुठे त्यांना शुद्ध आले. आत्ताच डोळे उघडलेत त्यांनी. डॉक्टर, हे लवकर बरे झाले पाहिजेत. रक्त बरंच गेलं आहे, त्यामुळे त्यांना किमान एक बॉटल तरी रक्त द्यावं लागेल. द्या, पैशाची काही काळजी करू नका. नर्स यांना रक्त द्या. कोणत्या गटाचं रक्त आहे ते पाहून घ्या. आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असल्यास ताबडतोब देऊन टाकू. नंतर रक्ताची तपासणी झाली. ओ पॉझिटिव्ह रक्तगट उपलब्ध नव्हता, डॉक्टरांनी सांगितले. साधना, हा रक्तगटाचं रक्त कुठं मिळते का बघ. बरं बघते. डॉक्टर राठीकडे बघ, त्यांची ब्लड बँक आहे. बघते. तिला त्या गटाचं रक्त कुठेच मिळालं नाही. त्यामुळे ती निराश होत म्हणाले, रक्त कुठंच मिळालं नाही doctor. Without blood he can't tell you. नाही, ती वाचली पाहिजे डॉक्टर, त्यांच्याशिवाय मला जगात कोणी नाही आहे. मी प्रयत्न करतो पण रक्त मिळायलाच हवं होतं, त्याशिवाय it's impossible. माझं रक्त बघून घ्या. नंतर साधनानं रक्त तपासण्यात आलं आणि योगायोग असा की तिचं त्याच्या रक्ताशी रक्त मॅच झालं. व्हेरी गुड साधना, तुझं रक्त त्याच्या रक्ताला मॅच होतं आहे. मग देव पावला. हा मन रक्त त्यांना. यथावकाश साधनाचं रक्त त्याला देण्यात आलं. हळूहळू त्याची तब्येत सुधारू लागली आणि गोड गोष्ट डॉक्टरांच्या लक्षात आली. He lost his memory completely.
तू कोण आहे, कुठला आहे, काही आठवत नाही तुला? साधना त्याच्या उशाशी बसून त्याचा हात आपल्या हातात घेऊन विचारलं, तुझं नाव, तुझे आई वडील, विवाहित अविवाहित? काहीच आठवत नाही मला. मी विचारमग्न झाली. माझा पुनर्जन्म झाल्यासारखं वाटतोय. ती विषण्णपणे हसली. मला ओळखतोस? त्यानं संकोचल्यासारखं नकारार्थी मान हलवली. त्याची एक हिस्ट्री आहे. ती सांगू लागली, त्या दिवशी मी ऑफिसमधून थकून बागून आले होते. थोडे फ्रेश झाले, कॉफी प्याले आणि टी व्ही सुरू केला. एवढ्या दारावरची बेल वाजली. तर उघड दार उघडलं तर समोर अनोळखी तरुण उभा. त्यानं घाबरत घाबरत विचारलं, आपण मिसेस साधना साठे ना? यस. तुमच्या मिस्टरांना सुधीर साठे वाहन अपघातात अपघात झाला आहे. सुधीर साठे? ते स्वतः शुद्धीवर नाहीत, परंतु त्यांच्या हातावर सुधीर साठे असं गोंदलेलं आहे. हो, I C. डॉक्टरने मला पत्ता शोधायला सांगितलं आणि बरोबर घर शोधलं बघा मी. तो बोलायचा थांबला. मग हळूच म्हणाला, चालताना माझ्यासोबत दवाखान्यात चलते ना? आणि मी त्याच्यासोबत दवाखान्यात आले. तिनं सारा किस्सा सुधीरला सांगितला आणि म्हणाली, का कोण जाणे सुधीर, तुला पाहून, तुझी कहाणी ऐकून, अशी मरणप्राय अवस्था पाहून मी ठरवले नाही, ह्या तरुणाला आपण वाचवायचं. आपल्या जीवात जीव असेपर्यंत असे प्रयत्न प्रयत्न करावेत. आणि मग तुला माझं रक्त दिलं, जीवदान दिलं मला तो. ती बोलली नाही. नाहीतर केव्हाच एक जग सोडून. नको असं बोलू नकोस. तिनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. टचकन डोळ्यातलं पाणी आलं तिच्या. त्यानं आपल्या हातांना तिचं अश्रू टिपलंय आणि तोंडावर आलेल्या हात हळूच चुंबन घेतलं. तिला आसमान टेंगणं वाटू लागलं.